सायन्स, विज्ञान या सगळ्याविषयी बोलायचं झालं तर बरेच शास्त्रज्ञ आपल्या डोळ्यासमोर येतात. येतात की नाही? मग अब्दुल कलाम असतील किंवा आईन्स्टाईन असतील किंवा आत्ताचे आपल्या सगळ्यांचे लाडके जयंत नारळीकर असतील. मध्यंतरी म्हणण्यापेक्षा एक 3-4 दिवस आधी आपल्याला अशी बातमी आली की भारतातले शास्त्रज्ञ जयंत नारळीकर यांचं निधन झालं आणि हे ऐकून संपूर्ण देश हळहळला. तसंच मलाही वाईट वाटलं की एवढा मोठा माणूस जो शास्त्रज्ञ आहे, ज्यांनी अनेक शोध लावले, तो माणूस आज आपल्यात नाही आहे. हा, म्हणजे विज्ञानातले शोध लावणं इतकं सोपं नाही आहे बरं का. त्याचे फॉर्म्युले माहीत असणं, बरं खगोलशास्त्राचे ते शास्त्रज्ञ म्हणजे खगोल या विषयावरती त्यांना प्रचंड माहिती होती, अमाप साठा होता त्यांच्याकडे, कारण त्यांनी त्यातलाच अभ्यास केला होता, म्हणूनच ते खगोलशास्त्रज्ञ म्हणून ओळखत होते. मग त्यासाठी जे गणित लागतं ते इतकं पक्कं लागतं की मी जसं मध्यंतरी म्हटलं की गणित हा विषय मला अजिबात आवडत नाही, तसं हे नाही आहे. त्यांच्या आयुष्यात जळी स्थळी काष्टी पाषाणी जिथे जाईल तिथे गणित हा विषय होता आणि तरीसुद्धा त्यांना गणित या विषयाची कधी नावड निर्माण झाली नाही. म्हणजे बघा, आपण 2 + 2 म्हटल्यावर 4 हे पटकन सांगतो, पण हेच 2च्या पुढे आणखीन 4 आकडे लागले आणि असेच आणखीन 4 आकडे असलेले खाली आपल्याला बेरीज, वजाबाकी, भागाकार, गुणाकार काही करायला सांगितलं तर आपण तोंडी करतो. आजकाल तर आपल्या हातात फोन आहे, फोनमध्ये कॅल्क्युलेटर उघडला की आपण कॅल्क्युलेटर पटकन गणित करून सांगतो. ते तर कुठलीही गणितं अगदी तोंडी सांगायचे आणि खगोलशास्त्रासाठी तर बेसच अख्खा गणित असल्यामुळे त्यांना दिवसभर किंवा या सगळ्या ह्याच्यात ते त्या गणितातच वावरायचे. आहे की नाही? एक वेगळ्या प्रकारचं ॲडव्हेंचर म्हणू आपण. म्हणजे विचार करा, मराठी, इतिहास, भूगोल, संस्कृत, इंग्रजी किंवा पाली भाषा किंवा जगातल्या आणखीन कुठल्याही गोष्टी, या सगळ्या आपण शिकू शकतो. गणित हे 2 + 2 4, 3 + 3 6, 4 + 4 8 असं होतं अगदीच. त्याच्यात कुठल्याही प्रकारे बहुतेक, कदाचित या गोष्टी नसतात. तसंच विज्ञानातही नसतात. विज्ञान आपण पूर्वी लहानपणी असं लिहायचो की विज्ञान हे शाप की वरदान आहे, तर असं काही नाही. विज्ञान आपल्याला मिळालेलं एक वरदान आहे आणि याच विज्ञानाच्या आणि याच गणिताच्या दोन्हीच्या आधारे जयंत नारळीकरांनी खगोल या विषयात अनेक शोध लावले. ते उत्तम भाषणकार म्हणून ओळखले जात होते. ते त्यांच्या भाषणातनं खगोलातल्या वेगवेगळ्या गमती जमती सांगून आपल्याला हसवायचे. टाईम मशीनची किमया हे पुस्तक ऐकलंय? बरोबर, ते जयंत नारळीकरांचं. आणि ते आहे हा आमच्या घरी. मी लहानपणी ते वाचून काढलंय. मला आठवतंय, माझ्या आजोबांनी मला सांगितलं होतं की लहानपणी हे पुस्तक आहे ते एक शास्त्रज्ञ आहे जयंत नारळीकर म्हणून, तू वाचून बघ तुला आवडतंय का. आणि मी वाचलं. ॲक्च्युली ते खूप मोठं होतं. म्हटलं की एवढं मोठं काय करू वाचून. मग ते म्हणले वाच तरी, गमती जमती दिल्यात. मग त्यांनी सायन्समधल्या ज्या गमती जमती सांगितल्या आहेत त्या आजही लक्षात आहेत. म्हणजे त्या मला सांगता येणार नाहीत कशा, पण तुम्ही ते पुस्तक वाचा, मग तुम्हाला लक्षात येईल की त्या पुस्तकात किती छान क्लुप्त्या दिल्यात आणि किती छान गमती जमती, काही प्रयोग दिलेत विज्ञानाचे. अगदी आपण घर बसल्या ते करू शकतो. म्हणजे अशी एक काच घ्यायची, ती सूर्याच्या प्रकाशाच्या समोर ठेवायची, कागद धरायचा की तो जळतो. अशा प्रकारचे हे सगळं मी करून बघितलं होतं त्यांच्या पुस्तकातनं वाचून. हा म्हणजे शाळेत असताना मला विज्ञानाच्या पुस्तकात हा होता एक्सपेरिमेंट, पण त्यांच्या पुस्तकात वाचून जास्त मला ते रिलेट झालं. असे आणखीन बरेचसे प्रयोग त्यांच्या पुस्तकात आहेत. आणि एवढंच कशाला, त्यांनी सगळ्या तरुण पिढीला विज्ञान आणि गणित या विषयाची आवड निर्माण करण्यासाठी हे एक छान पुस्तक लिहिलं आहे. त्यांची अशी बरीच पुस्तकं आहेत, कादंबऱ्या आहेत, त्या आपण सगळ्यांनी वाचाव्यात की जेणेकरून त्यांना एक भावपूर्ण आदरांजली आपल्याकडनं अर्पण होईल. थोडक्यात काय, तर खगोलशास्त्रातला एक तारा निखळला असं आपण म्हणू शकतो. सध्या ते आपल्यात नाही आहेत. सध्याच्या या काळात, या वर्षात, या महिन्यात किंवा या सध्याच्या एकंदरीत आजूबाजूच्या वातावरणात अनेक जण आपल्या जवळची लोकं आपल्याला सोडून गेले. आणि त्यातलं एक सगळ्यात महत्त्वाचं आणि मोठं नाव म्हणजे जयंत नारळीकर. हा, आता ते गेलेत म्हटल्यावर आपण सगळं काम थांबवणं हे योग्य आहे का? तर नाही. Show must go on. खरं सांगू, शास्त्रज्ञांचं एक तत्व असतं, मी ज्यावेळी जाईन किंवा माझं ज्यावेळी निधन होईल, मी मृत्युमुखी पडेन, त्यावेळेला माझ्या विज्ञानाच्या एक्सपेरिमेंट्समधून किंवा माझ्या विज्ञानावरच्या गणितावरच्या प्रेमातनं तुम्ही प्रेरणा घ्या आणि तुम्ही स्वतः काहीतरी करा. प्रत्येक शास्त्रज्ञ आपल्याला काहीतरी देऊन जातो, सल्ला, त्यांच्या मागचं काहीतरी. जसं जयंत नारळीकर सरांनी आपल्याला एक सल्ला दिलाय की सगळ्या युवा पिढीने त्यांचं स्वप्न जे पूर्ण करायचं राहिलं होतं, आणखीन बरीचशी स्वप्न होती. असं कधीच नसतं की एखादा व्यक्ती 4 स्वप्न घेऊन येतो आणि माझी 4 स्वप्न पूर्ण झाली, आता मला काहीच पूर्ण करायची इच्छा नाही किंवा मला काही गरजही वाटत नाही, असं काही नसतं. त्यांची अनेक स्वप्न असतील जी पूर्ण व्हायची असतील, ती आपण सगळ्या तरुणांनी पूर्ण करूया. आणि त्यांना ट्रिब्यूट, त्यांना सॅल्यूट, त्यांना मानवंदना म्हणून आपण इथून पुढे जोमाने काम करूया. आणि हो, तुम्हाला 10वीनंतर कुठली फील्ड चूज करायची हा प्रश्न असेल तर तुम्ही सायन्स नक्की घेऊ शकता. PCMB म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, बायोलॉजी, तुम्हाला जे आवडेल ते घ्या, पण आवडत असेल तर. कोणीतरी सांगतंय, कोणाच्या तरी फोर्सफुली, जबरदस्तीने नको. आणि करायचं असेल तर विज्ञानाचा चांगला वापर करा आणि गणिताचा सुद्धा. इतरांना त्रास देण्यासाठी, इतरांना खाली खेचण्यासाठी या गोष्टी करण्यापेक्षा विज्ञान हे आपल्याला शाप नसून दिलेलं वरदान आहे, हे वाक्य आयुष्यभर सिद्ध करून दाखवा, तरच खऱ्या अर्थाने आपल्या जगातल्या, आपल्या देशातल्या, आपल्या आजूबाजूच्या सगळ्या शास्त्रज्ञांना आपल्याकडून एक छोटीशी मानवंदना मिळेल. आणि हो, टाइम मशीनची किमया हे पुस्तक न विसरता वाचा. त्यामुळे जयंत नारळीकर सरांना एक छोटीशी मानवंदना होईल. बाकी शास्त्रज्ञांच्या प्रती मला अत्यंत आदर आहे. आणि मी सुद्धा पुन्हा एकदा टाइम मशीनची किमया हे पुस्तक वाचून जयंत नारळीकर सरांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करणार. तर त्यांच्या दुःखातनं आपण किंवा ते गेल्याच्या या दुःखात आपण प्रेरणा घेऊया की त्यांनी जसं काम केलं तसं आपणही काम करून या भारताचं आणि त्यांच्यासारखंच आपलंही नाव मोठं करू. आणि शासकीय इतमामात जे काही संस्कार किंवा जे काही आपल्याला एक तो मान मिळतो, तो मान आपल्यालाही मिळेल एवढी स्वतःमध्ये धमक निर्माण करू. आणि मग जसं नाव जयंत नारळीकर सरांचं घेतलं जातं तसं आपलंही घेतलं जावं आणि या गोष्टीचा त्यांना अभिमान वाटेल असं काहीतरी काम करू. नमस्कार.